Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरती सोलापूर याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला हा प्रश्न, ज्याचा कन्सेप्ट आपण एकदम व्यवस्थित बघणार आहोत, जेणेकरून हा कोणत्याही एक्झाममध्ये आला तर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे की पुरुष आणि मुले हे मिक्स काम करताना दिलेले आहेत. तर बघूयात, सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, तेच काम सात पुरुष आणि बारा मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील हे तुम्हाला विचारलेलं आहे. ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रश्न असतो त्यावेळेस काय करायचं की पुरुष आणि मुले जे दिलेले आहेत किती प्रमाण किती दिले आहेत, सहा आणि आठ, तर आपण याचं प्रमाण काढूयात. म्हणजे याला कितीने भाग जातो, दोन्ही नंबरला तीन दोननी भाग जातो, म्हणजे बेत्रिक आणि बेचोक. ठीक आहे, म्हणजेच तीन पुरुष जेवढे काम करतील तेवढेच काय करतात, चार मुले काम करतात. म्हणजेच तीन पुरुषांनी एक भाग काम केला तर चार मुले पण तेवढ्याच वेळात तेवढा एकच भाग पूर्ण करतात, त्यापेक्षा कमी नाही किंवा जास्त नाही. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? याचं संक्षिप्त रूपमध्ये काढता येतं. काय केलं, फक्त ह्या दोन्ही नंबरला काय केलं की दोन न भागलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, तेच काम सात पुरुष आणि बारा मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील. आता हे तीन आणि चार हे जे प्रमाण आहे, तर ह्या तीन हा कशाचं प्रमाण आहे, पुरुषांचं प्रमाण आहे. तीन न सातला भाग जातो का नाही, मग आपण काय करायचं की जी मुले आहेत म्हणजे चार न बाराला भाग जातो, म्हणजे जी मुले आहेत त्या मुलांचं पुरुषांमध्ये कन्व्हर्जन करू शकतो. ठीक आहे, म्हणजे बघा आता इथं बारा मुले आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय, मुलांची संख्या किती झालेली आहे, तिप्पट झालेली आहे, म्हणजेच चार त्रिक बारा. तर बारा मुले किती पुरुषांनी एवढं काम करणार, तर इथं पण तीन नगुणा, म्हणजेच जेवढे बारा मुलं काम करतात तेवढंच काम नऊ पुरुष करतील. ठीक आहे, म्हणजेच बारा मुले बरोबर किती असणार आहेत, बारा मुले बरोबर नऊ पुरुष असणार आहेत. बरोबर आहे. काय केलं फक्त की आपण जे तीनास चार प्रमाण आहे त्याच्यामध्ये बारा मुलं, म्हणजे इथं किती मुलं आहेत, चार मुलं तीन पुरुषांनी एवढे काम करतात, तर बारा मुलं किती पुरुषांनी एवढे काम करतील, नऊ पुरुषांनी एवढे काम करतील. ठीक आहे, म्हणजेच बारा मुलांच्या ठिकाणी मी इथं काय लिहू शकते, नऊ पुरुष लिहू शकते. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता बघा, तर तेच काम नऊ पुरुष आणि सॉरी सात पुरुष आणि नऊ पुरुष, म्हणजे सात अधिक नऊ किती झाले टोटल, एकाच ह्याच्यामध्ये कन्व्हर्जन झालं, नऊ आणि सात टोटल सोळा पुरुष झाले. ठीक आहे, टोटल किती झाले, सोळा पुरुष झाले. आता बघा, सहा पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतात, चोवीस दिवसात पूर्ण करतात. म्हणजे ह्याचं गुणोत्तर कसं असणार आहे की इन्व्हर्स प्रपोर्शन असणार आहे. सहा की आहेत पुरुष आहेत आणि इथं काय आहेत, सोळा पुरुष आहेत, बरोबर. तर आता हे इन्व्हर्स प्रपोर्शन असल्यामुळे काय होणार, हे चोवीस इथं येईल तर हे किती एवढे येणार. म्हणजे कसं केलं की आपण इथं काय लिहिलं, पुरुषांची संख्या लिहिली आणि इथं काय लिहिली, दिवसांची संख्या. म्हणजेच पुरुषांची संख्या वाढली तर दिवसांची संख्या काय होणार, कमी होणार. त्याच्यामुळे हे काय आहे, इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. आता ह्यांना फक्त भाग घालवा, सहा गुणिले चोवीस भागिले सोळा, चार इंचोक सोळा, चार सख चोवीस, चार एके चार, साय साय छत्तीस येतात इथं, भागिले चार, चार एके चार, चार नव्वे छत्तीस, म्हणजेच काय येतं नऊ दिवसात किती पुरुष काम करतील तर सोळा पुरुष हे नऊ दिवसात. सोळा पुरुष म्हणजेच कोण आहेत तर सात पुरुष आणि बारा मुलं. ठीक आहे, कसं केलं अजून एकदा फक्त रिवाइज करूयात आपण, क्विक रिवायझन करूयात. सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, म्हणजे सहा आणि आठचं प्रमाण काढलेलं आहे. ठीक आहे, ते तीनास चार आलं. जर बारा मुले म्हणजेच चार मुलं जर तीन पुरुषांनी एवढं काम करत असतील तर बारा मुले हे नऊ पुरुषांनी एवढं काम करणार. ठीक आहे, म्हणजेच बारा मुलांच्या ठिकाणी मी काय लिहिणार, नऊ पुरुष लिहिणार. हे आधीचे सात पुरुष आणि बारा मुलांच्या ऐवजी नऊ पुरुष, म्हणजे नऊ आणि सात किती झाले, सोळा पुरुष झाले. सहा पुरुष असतील तर चोवीस दिवस लागतात आणि सोळा पुरुष असतील तर काय होणार, दिवस कमी होणार आहेत, म्हणजे ते इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. म्हणजे त्याला जर आपण सॉल्व्ह केलं तर तुम्हाला तुमचं उत्तर काय भेटेल, ते काम सात पुरुष आणि बारा मुले किंवा नऊ पुरुष, सात पुरुष आणि नऊ पुरुष म्हणजे सोळा पुरुष ते काम मिळून किती दिवसात पूर्ण करतील तर नऊ दिवसात पूर्ण करतील. ठीक आहे, हा जर कन्सेप्ट तुम्हाला इथं क्लिअर असेल तर तुम्ही हा प्रश्न होमवर्कसाठी घ्या आणि इथे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आन्सर कमेंट करा. Thank you.